जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथील ग्रामपंचायत सभागृहात जलसंपदा विभागामार्फत सुरू असलेल्या सिंचन सप्ताहानिमित्त जलदिनाचे आज दिनांक 21 रोजी आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते जलदेवतेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मीना शाखा कालवा अध्यक्ष तथा घोड कुकडी प्रकल्प कालवा सल्लागार समितीचे सदस्य प्रकाशराव वयसे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत राष्ट्रीय किसान विकास मंचचे maharashtra प्रदेश अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष अण्णा शेटे हे होते. यावेळी अनेक वक्त्यांनी जलदिनानिमित्त पाणी व त्याचे महत्त्व तसेच पाण्यासाठी शेतकऱ्यांनी घ्यावयाची काळजी इत्यादी माहिती सविस्तर विशद केली.
नमस्कार, मी प्रकाश हनुमंत वायसे, सदस्य घोड कुकडी प्रकल्प कालवा सल्लागार समिती तथा अध्यक्ष मीना शाखा कालवा. आज निमगाव सावा ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये खऱ्या अर्थाने आपण पूर्ण maharashtraमध्ये जलसंपदा विभागाच्या संयुक्त विद्यमाने 16 मार्च ते 22 मार्च या दिवसामध्ये जलसप्ताह म्हणून साजरा करत असतो. त्याचं औचित्य साधून आपण आज निमगाव सावा या ठिकाणी अतिशय ITC mission सुनेराखल यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच ग्रामपंचायत निमगाव सावा व तसेच मीना शाखा कालवा यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक जलदिवस हा साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित शिरोली आणि जांबूत शाखेचे शाखाधिकारी आदरणीय कुमावतरावसाहेब, तसेच टाकळ्याचे शाखेचे शाखाधिकारी आदरणीय पाटीलरावसाहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अशी ITC mission सुनेराखलची सर्व टीम आवर्जून उपस्थित होते. यामध्ये अनेक विषयावरती चर्चा होत असताना प्रथम जलपूजन करून प्रतिमेचे पूजन करण्यात आलं आणि नंतर शेतकऱ्यांच्या समस्या आणि पाण्याचं आयोजन नियोजन या संदर्भामध्ये अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि ह्या होत असताना या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांच्या समस्या व्यतीत केलेल्या आहेत आणि पाण्याच्या बाबतीमध्ये मग पाणीपट्टी असेल किंवा अनेक पिकाच्या समस्या असतील याच्यावरती विचार मंथन झालेलं आपल्याला दिसून येते. आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सगळे शेतकरी असतील, विविध पाणी वापर संस्थेचे चेअरमन, संचालक, सर्व सभासद, सर्व शेतकरी, पत्रकार बांधव आणि सगळे शासकीय अधिकारी आणि ITC mission सुनेराखलचे सगळी टीम आवर्जून उपस्थित होते आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला.
यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी कालव्याद्वारे मिळणाऱ्या पाण्याबाबत व इतरही काही गोष्टींबाबत अध्यक्ष वायसे यांच्यासमोर काही प्रश्न उपस्थित केले. त्यावर वायसे यांनी मी शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न सोडवण्याकामी सातत्याने प्रयत्नशील राहत असून यापुढेही राहील असे आश्वासन उपस्थित शेतकऱ्यांना दिले. आलेल्या सर्व उपस्थितांचे स्वागत सागर जाधव यांनी तर आभार DSCचे नितीन चौधरी यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी जलप्रतिज्ञा घेऊन कार्यक्रम संपन्न झाला. देवकीनंदन शेटे, Samajsheel News, निमगाव सावा, जुन्नर.